नमस्कार मित्रांनो, दावण दाखवून द्या शेटची. या गायांबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट, ही किती दाताला?
6 दात कारडे.
सहा दात कारोड आहे.
हा.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
20 लिटर दूध राहिली अजून.
20-20 लिटर दूध आहे सकाळ संध्याकाळ.
10-10 लिटर.
10-10 लिटर.
हा.
आणि हिच्या खाली काय?
गोर आहे.
गोरा गेले गोरा.
गोरा आहे हिच्या खाली.
हा.
आणि काय किंमत ठेवली हिची?
बोला, 60 राहते, कमीच बोललो.
75,000.
75,000 रुपये किंमत आहे.
हा.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल, कमी जास्त व्यवहारमध्ये.
कमी जास्त होऊन जाईल यावर मध्ये.
आणि दुसरी गायबद्दल माहिती घेऊया आता. ही दाताला किती?
आता तर माहिती गो.
दाताला सहा आहे. आणि किती किती लिटर दूध देते?
10-10 देऊ राहील दादा.
10-10 लिटर दूध देऊ राहिली.
हा.
आणि प्युअर HF आहे का?
हा, प्युअर याचे.
प्युअर HF आहे. हिच्या खाली काय आहे?
हा, गोरं आहे गोरं.
गोरा हिच्या खाली पाहू शकता तुम्ही. हिची काय किंमत ठेवली?
71,000.
65,000 रुपये किंमत आहे. 65,000 किंमत. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल यावर मध्ये.
आणि या गायबद्दल माहिती घेऊया.
गाभण आहे गाभण.
ही गाभण आहे.
8-10 रोज बाकी.
8-10 रोज बाकी.
हा, 6 दात आहे, 6 दात.
दाताला किती? सहा दात आहे.
हा.
हिच्या खाली काहीच नाही का?
नाही नाही, गाभण आहे ती.
गाभण आहे. तिला 10-12 रोज बाकी आहे. हिची काय किंमत ठेवली?
हिचे 55,000.
55,000 रुपये किंमत हिची.
हा.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जास्त करून घेऊ.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. ही दाताला किती?
ती दातात करतात करू हवारीला आहे.
हवारीवर आहे, कर्जात कर राहिली. आणि किती दिवस बाकी हिला?
हिला 10-12 रोज बाकी.
12 रोज बाकी आहे.
हा.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
दुधाचं 12-12 पिळेल.
12-12 पहिले पिढेल आहे, आता काही सांगता येत नाही. तर मागून दाखवून द्या सगळ्या गाया.
संतोष पाटील तुपे, फरशी किनोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर 7875456022.
तर धन्यवाद. आपल्याला गायाबद्दल माहिती देणार आहेत. शेटला तोडकत होतो आपण. तर शेट, किती दाताला?
दाताला कर्जात झाली, दाताला पूर्ण झाली.
कर्जात झाले. आणि किती टक्के?
50%.
50%.
हा.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
दुधाला पाहिजे पहिला 18 लिटर दूध काढेल, 5 मिनिट किती? 12-13 रोज बाकी द्यायची अजून. हा,
12-13 रोज बाकी जाण्याचे. काय किंमत ठेवली?
तिचे सांगायला 40,000 रुपये.
सांगाल 40 आहे.
हा, कमी जादा होऊन जाईल.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
हा, 30-35 ला देऊन टाकू.
30-35ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. दुसरी गायबद्दल माहिती घेऊया आपण.
तिचे माग
दाताला किती? दाताला किती?
दाताला सहा आहे.
दाताला सहा आहे.
10-12 रोज बाकी.
तिला पण 10-12 रोज बाकी. आणि दुधाबद्दल पहिले जवळपास 10-10 लिटर दूध काढेल आहे.
10-10 लिटर दूध काढेल पहिले झोपायला.
आता किती दिवस बाकी आहे?
तिचे 12-13 रोज बाकी.
तिला पण 12-13 रोज बाकी आहे. ते किती टक्के?
50% ना.
ही पण 50% HFची. काय किंमत ठेवली हिची?
तिचे सांगायला 65 आहे, यासाठी कमी जादा होऊन जाईल.
हां, व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त येणारे आपल्या सबस्क्रायबांसाठी हिच्याबद्दल माहिती हो.
एक HFची वासरू 65%.
65% HFची पाहू शकता तुम्ही. हिची किती दिवस बाकी आहे?
तिची बी 10-12 रोज बाकी आहे.
10-12 रोज हिची बाकी आहे. आणि काय किंमत सांगितली?
तिची सांगायला 55 आहे.
सांगायला 55 आहे. आपल्या
व्यवहारामध्ये कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. आपल्या
याचा बी 16 लिटर दूध काढेल आता.
16 लिटर दूध काढलेले सकाळ संध्याकाळ 8-8 लिटर. दुसरी माहिती होईल. संपल्या तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, 9768878553.